नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, hallticket update घेऊन आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. उद्या तुमचे हॉल तिकीट हे विद्यार्थी मित्रांनो येणार आहे आणि एक घटकाची आपण अपडेट घेऊन आलेलो आहे. इथे सर्वात कमी कॉम्पिटिशन असणार आहे. आपण सुरुवातीपासून सांगतोय की तुमचे काही काही जिल्ह्यामध्ये 3 ते 4 दिवसामध्ये ग्राउंड कंप्लीट होणार आहे आणि इथे फक्त 3 दिवसात ग्राउंड कंप्लीट होणार आहे, कारण की फॉर्मच 3000 आलेले आहे. महिलांचे 800 काहीतरी फॉर्म आलेले आहे आणि पुरुष उमेदवारांचे 2400 ते 2500 फॉर्म आलेले आहे. एकूण फॉर्म हे विद्यार्थी मित्रांनो जवळपास 3000 फॉर्म आलेले आहे. प्रूफसहित माहिती घेऊन आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता आपण. आणि आपण गोष्ट करतो आहे ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर ग्रामीणसाठी 126 जागा आहे विद्यार्थी मित्रांनो. इथे एकूण 126 जागा आहे आणि इथे सर्वात कमी कॉम्पिटिशन असणार आहे यावर्षी, कारण की आपण तुम्हाला सुरुवातीपासून सांगतो आहे की जिथे फॉर्म भरणेच खूप महत्त्वाचं असते. आणि बघू शकता छत्रपती संभाजीनगर पहिल्या दिवशी 19 तारखेला 1000 विद्यार्थी बोलवण्यात आलेले आहे. त्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी 1200 विद्यार्थी बोलवण्यात आलेले आहे. तिसऱ्या दिवशी 1279 विद्यार्थी असे बोलवण्यात आलेले आहे. जवळपास हे 2400 आणि 3400 विद्यार्थी हे झाले आणि महिला उमेदवारांचे 865 उमेदवार असे विद्यार्थी मित्रांनो, पुरुष उमेदवार जर यामध्ये 400च्या जवळपास विद्यार्थी हे अपसेट राहिले तर 3000 पुरुष उमेदवार आणि 865 महिला उमेदवार म्हणजे 600च्या जवळपास महिला उमेदवार जर आल्या तर जवळपास 3600 उमेदवार इथे फक्त हजर राहणार आहे. पोलीस शिपाई या पदासाठी बघू शकता इथे पोलीस कॉन्स्टेबल आहे, police constable, police constable, police constable, police constable आणि एक सर्व्हिसमॅन म्हणजे जे माजी सैनिक आहे ते फक्त 74 फॉर्म आहेत. आणि इथून बघू शकता ड्रायव्हरसाठी तुमचं सुरू होणार आहे कोणत्या तारखेपासनं तर विद्यार्थी मित्रांनो 24 तारखेपर्यंत, म्हणजे तुमचं बघा 19, बघा 19, 20, 21, 22 आणि 22 तारखेलाच, म्हणजे एकूण तुमचं 19 ते 22 तारखेपर्यंत छत्रपती संभाजीनगरमधील पोलीस शिपाई या पदासाठी ग्राउंड कंप्लीट होणार आहे. आणि त्यानंतर तुमचं 23पासनं सॉरी 23ला सुट्टी आहे, 24ला तुमचं ग्राउंड असणार आहे चालकसाठी. तर ज्या पण विद्यार्थ्यांनी इथे फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी जवळपास 5 ते 7 मार्काचं कॉम्पिटिशन हे अदर जिल्ह्यापेक्षा कमी झालेलं आहे, कारण की सर्वात मोठं चॅलेंज त्यांनी पार केलेलं आहे ते म्हणजे फॉर्म भरण्याचं, कारण की इथे जवळपास 126 जागा आहे. आणि जर विचार केला तुम्ही चंद्रपूरला 137 जागा असून 25,000च्या वर फॉर्म पडलेले आहेत आणि इथे जसं ग्रामीणला अमरावती ग्रामीणला सुद्धा 27 ते 28 हजार फॉर्म पडलेला आहे. तर इथे तेवढ्याच जागा असून काउंटिंगला फक्त इथे 3400 ते 3500 विद्यार्थी इथे हजर राहणार आहे, पुरुष आणि महिला उमेदवार मिळून. म्हणून आपण टायटलमध्ये दिलेलं आहे की 3000 विद्यार्थी इथे जवळपास येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की खूप विद्यार्थी हाईटमध्ये, डॉक्युमेंटमध्ये, काही पुरुष उमेदवार चेस्टमध्ये कटणार आहे, काही एज्युकेशनमध्ये सुद्धा कटतात, कारण की काही विद्यार्थी हे डॉक्युमेंट बरोबर व्यवस्थित ठेवत नाही किंवा काही विद्यार्थी हे हाईटमध्ये, चेस्टमध्ये कटतील. महिला उमेदवार जास्तीत जास्त उंचीमध्ये कटत असतात. तर जवळपास इथे 3500 ते 3600 उमेदवाराचं कॉम्पिटिशन आहे आणि ज्यांची तयारी चांगली आहे त्यांनी बिंदास राहायचं आहे, तुमचं या घटकामध्ये 100% काम होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. उद्या हॉल तिकीट हे 99% येऊ शकतं. जर उद्या नाही आलं तर परवा म्हणजे 15 तारखेला तुमचं ग्राउंडचं हॉल तिकीट नक्की येईल. धन्यवाद.